मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर येथील श्री अष्टविनायक गणपती मंदिरामध्ये अठराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री रामकथेचे आयोजन. सातपूरच्या अशोकनगर येथील श्री अष्टविनायक कॉलनी येथे दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान श्रीराम कथा आयोजित करण्यात आली आहे. हरिभक्त परायण प्रभाकर आबा महाराज पाळधीकर यांचे सुश्राव्य रामकथेस प्रारंभ झाला आहे. या रामकथेचा प्रारंभ माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून झाला. या रामकथेसाठी माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, युवा नेते विक्रमांना नागरे, सार्थक नागरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. श्रीराम कथा कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती मंडळाचे अध्यक्ष योगेश दैतकर यांनी दिली.
मी अष्टविनायक कॉलनीचा सभासद योगेश दैतकर. आमच्या अष्टविनायक कॉलनीचं जे गणपती मंदिर आहे ते दोन हजार सहामध्ये स्थापन झालेलं आहे. त्याला आज अठरा वर्ष पूर्ण झाले. आम्ही मागच्या वर्षापासून मागच्या वर्षी आम्ही शिवपुराण ठेवलं होतं, खूप मस्त आणि खूप छान झाले. या वर्षी रामकथा ठेवलेली आहे, पूर्ण रामायण दाखवणार आपण इथं. त्यामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं आणि रामकथाचा आनंद घ्यावा. दुपारी दोन वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण राम रामायण ठेवलेलं आहे. गणपतीची मिरवणूक मिरवणूक आपण एकतीस तारखेला काढणार आहे. एक तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. काल्याचं कीर्तन सकाळी नऊ वाजता ठेवलेलं आहे. त्या हिशोबाने सगळ्यांनी आनंद घ्यावा रामकथेचा, हीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
या शंकर तिवारी, अष्टविनायक कॉलोनी सभासद. अष्टविनायक कॉलोनीचे जुने वैशिष्ट्य आहे की ह्या कॉलोनीमध्ये प्रत्येक जात धर्माचे लोक राहतात आणि आजपर्यंत कोणाचं पण झगडा नाही झालेलं आहे, बरोबर. आणि कर केरला, कर्नाटक, महाराष्ट्र, यू पी, बिहार, अख्खा भारतचे जर दर्शन करायचे असेल तर आमच्या अष्टविनायक कॉलोनीमध्ये आहे. अठरा वर्षपासून आम्ही सतत मंदिराचे कारभार करतोय आणि सगळ्यांचे एवढे सहकार्य लाभतो, इकडचे प्रवासीचे पण सह सहकार्य लाभतो आपल्याला. आणि अष्टविनायकचे महिला, पुरुष आणि बालक वृंद सगळे एकमतीने एकजुटीने मंदिराच्या सहकार्यासाठी पुढे येऊन योगदान करतात. धन
या रामकथा धार्मिक कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष योगेश दैतकार, पदाधिकारी श्रीरंग बडगुजर, नितीन पाटील, जितेंद्र विस्पुते, श्याम शिंपी, लहानू अभंग, जी एस झा, दत्ता चकोर, सूरज राणा, डॉक्टर पंकज पाटील, अभय शिंपी, जगदीश खरनार, संजय पाटील व स्थानिक नागरिक मै स्थानिक नागरिक, महिला व राम भक्तांनी पुढाकार घेतला आहे.
वाल्मिक मोरे.
आ- मी अष्टविनायक कॉलनीत सभासद आहे. आमच्या अष्टविनायक कॉलनीला गणपती मंदिर स्थापन करून अठरा वर्ष पूर्ण झाले आहे. त्याचा वर्धापन दिन म्हणून आम्ही मागच्या वर्षी शिवपुराण ठेवले, यावर्षी रामायण ठेवलेले आहे. आणि मागच्या वर्षी शिवपुराण खूप छान झाले. सगळे कार्यक्रम खूप छान होतात. इथले सगळे अ, सभासद, महिला मंडळ, पुरुष वर्ग सगळे मदतीला असतात, धावतात. आणि रामायण कथा आहे तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. ते पाच.
दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान अष्टविनायक कॉलनी येथील अष्टविनायक गणपती मंदिर येथे ही रामकथा सुरू असून सर्व भाविकांनी दुपारी दोन ते पाच वाजेदरम्यान या रामकथेचा लाभ घ्यावा. दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता परिसरातून पालखी मिरवणूक आयोजित करण्यात येणार असून दुपारी दोन ते पाच या दरम्यान श्री गणपती पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली आहे. तर दिनांक एक फेब्रुवारी रोजी हरिभक्त परायण आप्पा महाराज मोरे यांचे सकाळी दहा वाजता काल्याचे कीर्तन होणार आहे. तर एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजेनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याचे श्री योगेश दैतकार यांनी कळविले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.